ए, एक पान बनव का?
चुना लावू का?
नको नको, नवऱ्याला पान द्यायचंय. मी लावती चुना नवऱ्याला, मी लावती.
सासूबाई, तुमच्या पोरासंग का नाही लगीन करायच्या आधी का नाही मला लय शांत शांत आणि भकास भकास वाटायचं बघा. पण जेव्हापासून तुमच्या पोरासंग लगीन केलंय का नाही तेव्हा असा वाटायला लागलंय मी जीव दिला असतं तर बरं झालं असतं. वैताग आणून सोडला नुसता भांडून भांडून. शोभाताई, एवढा कशाचा विचार करताय व?
बाई, रील कुठलीच वन टेक मध्ये होत नाही. पन्नास वेळा फिल्टर लावा आणि पन्नास वेळा रिटेक घ्या, तवा कुठं एक रील वन टेक मध्ये बनतीय. वैताग आला.
सासूबाई, आपल्या घराची कागदपत्र, शेतीची कागदपत्र, पैसा, दाग दागिना कुठं ठेवलाय?
बोल की. नाहीच आपल्याकडं काय हिरो. सक्रातीला बायका नाटत्याला हिरो निवणी आणि दुसऱ्या दिवशी लगेच भांडतेल्या वाघिणीवणी. आयुष्य लय सुंदर आहे. मटणाच्या पंक्तीला फक्त ना वाढणारा ओळखीचा पाहिजे. दोन पीस ज्यादा भेटते तर तेवढीच खायला मजा येते. सुनाला माझ्या सक्राती दिवशी तिळगुळ द्या, नाही तर इतर दिवशी बी तिळगुळ द्या. ती वर्षानुवर्ष मला भांडतच राहती. होय ग, वर्षाला वर्ष बदलत, पण आपल्या मागची साडेसाती का बदलत नाही ग? तशा तशीच राहते. मादे, आता नवीन सालात लोक काय पण सांगतली, असं करा तसं करा, त्यांना होय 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 म्हणायचं आणि आपण कुणाचंच ऐकायचं नाही, आपल्या आपल्या नादातच येड्यागत करायचं. हा. सुनबाई, आपली एका छतात राहून अं, डोंगरावर फिरायला जायची इच्छा आहे, पण चालली डोंगरावर उडी देऊन जीव द्यायचे हालत घरात बसून. बरोबर आहे का ग? ह्या म्हाता म्हातारीला आणि ह्या घरातल्या माणसाला ला भंगारातच इकून टाकते. थांब, आता भंगारवाल्यालाच फोन करते. हॅलो, ए भंगारवाल्या, आमच्या घरी ये. लय भंगार पडलंय बघ सांदाडात, घेऊन जायचं. लय वैताग आलाय बघ या भंगारचा.
लोखंड बाटल्या, अरे थोबड तोंडाच्या लोखंड बाटल्या नाही, हाय भंगार ये तू. ही म्हाता म्हातारी आधी घेऊन जातो, आधी घेऊन जा. सुन सुननं पण लय वैताग दिलाय हिला पण नाही. तिनं मला लय बोटावर खेळवती, लय बोटावर खेळवती. यार काय ह्या म्हातारीचं ना काय ही ठेवना ते. इतकं भांडी ग धुणं तू, हा इतकं काम केलं तरी ही गोष्ट. आणि ही खुटबळी, ह्या खुटबळ्यांना बी घेऊन जा. ह्या नातवंडांनी पण लय वैताग आणलाय रे बाबा. जीव नको नकोसा झाला, जीव नकात आणलाय नकात माझा. ह्यांना घेऊन जा, घेऊनच जा आता. ठेव बंद.
सासूबाई, एवढं जेवार आलं का हो आम्ही तुमच्या? हा, येऊ दे की नवऱ्याला, बघा कसं वाहिलं घर करते मग. हा.
ऐकलं वाटतं ह्याने. आता माझं काय खरं नाही. आता माझं काही खरं नाही. हॅलो, झाली का एकतीस डिसेंबर? दिसतोय का ना घराचा रस्ता यायला? दोन हजार पंचवीस ची एक तारीख पण होऊन गेली. काय आलो आता एक तारीख होऊन गेली, एक तारीख तरी अजून घराचा रस्ता दिसना या. मला काय सांगायचं नाही, आता सक्रात आली या. मला पंधरा हजार रुपये पाहिजे तर, आणि लवकर घरी या. त्या शेजारच्या बाया साडीन गळ्यातलं दाखवून माझ्या पोटात नुसतं कळ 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 करायला लागलं. तुम्हाला यायचं काय नाही काय घरी? हा कधी येत आहे? पोटात नुसतं गोळा उठलाय माझ्या. ये नाही घरी, आता काय करावं तरी. माझ्या माझ्या मेकअपलाच पाच हजार रुपये जाणार. केस सरळ करायच्या ते, ही ही केस वाकडी झालेली तुमच्यासारखी, आणि ती ब्लीच का फेशियल आहे ती सक्रातीला चकाकला पाहिजे चेहरा माझा. व्यवसाय गेला तुमच्या नावना. आणि साडी दहा बारा हजाराची घ्यायची मला. लवकर तुम्ही घरी या. आता काय मला दम निघणार, लवकर घरी या बघा तुम्ही. पैसे पाहिजेत आधी पैसे, नाही तर तिकडे खापा. पैसे पाठवून द्या मला.